नवीन वर्षात लाडक्या बहिणींना खुशखबर मिळणार. या दिवशी खात्यात 4500 जमा होण्याची शक्यता. तर डिसेंबर महिना संपत आला आहे, अजूनही नोव्हेंबरचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. त्यामुळे महिलांना पैसे कधी मिळणार असा प्रश्न विचारला जात आहे. नोव्हेंबरनंतर डिसेंबरचाही हप्ता बाकी आहे, त्यात आता जानेवारी महिना सुरू होईल. त्यामुळे तिन्ही महिन्याचे पैसे कधी येणार असा प्रश्न सध्या विचारला जात आहे. दरम्यान आता नवीन वर्षातच महिलांना खुशखबर मिळू शकते. महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जातील. तर नवीन वर्ष सुरू व्हायला अवघा एक दिवस उरलेला आहे. या नवीन वर्षात महिलांच्या खात्यात नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता जमा होईल असं सांगितलं जात आहे. त्यात नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्र येणार असल्याचे सांगितले जात होते. त्यात आता जानेवारीचाही हप्ता एकत्र येणार का असा प्रश्न विचारला जात आहे. त्यामुळे महिलांना पुढच्या महिन्यात खरंच 4500 रुपये मिळणार का असा प्रश्न विचारला जात आहे. तर लाडकी बहीण योजनेत महिलांच्या खात्यात 14 जानेवारीपूर्वी पैसे येऊ शकतात. मकर संक्रांतीचा मुहूर्त साधत महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जाऊ शकतात. त्यामुळे नवीन वर्षात महिलांना चांगलाच फायदा होणार आहे. याबाबत आदिती तटकरे यांनी कोणतीही अधिकृत घोषणा अजून केलेली नाही. आता आदिती तटकरे महिलांना कधी लाभ देतील याकडे सर्व महिला वाट पाहत आहेत. सर्व महिलांचे लक्ष आहे. 2 महिन्याचे पैसे एकत्र देणार, 1 महिन्याचे देणार का 3 महिन्याचे पैसे एकत्र देणार याकडे सर्व लाडक्या बहिणी आता डोळे लावून बसलेल्या आहेत.